ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी रवींद्र गायकवाड यांची बिनविरोध निवड. बिडकीन प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार बिडकीन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सादतनगर येथे 30 जुलै रोजी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आला होता. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती गठनेची प्रक्रिया पार पाडली. या प्रक्रियेत रवींद्र साहेबराव गायकवाड यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. बिडकीन केंद्राचे केंद्रप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली समितीची निवड करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक गौतम गेवंदे व सहशिक्षिका जे. के. नागरगोजे यांनी निवड प्रक्रियेचे नियोजन केले होते. नवीन शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी रवींद्र साहेबराव गायकवाड, उपाध्यक्ष मोनिका परमेश्वर साळवे, तर सदस्यपदी अफसर अजित शेख, जाबेर शेख, मीना राजेश एरंडे, मेहबूब पाशू शेख, लक्ष्मी सुभाष गोसावी, मंगल भागीनाथ गोरे, शकील शब्बीर शेख व शिक्षक प्रेमी सदस्य कृष्णा लोखंडे आणि अंगणवाडी प्रतिनिधी नंदा रजाडे, शिक्षक सदस्य जे. के. नागरगोजे व सचिव मुख्याध्यापक गौतम गोविंदे. नवीन अध्यक्ष रवींद्र गायकवाड यांनी शाळेच्या भौतिक व शैक्षणिक प्रगतीसाठी कटिबद्ध राहण्याचे निर्धार व्यक्त केले. तसेच सर्व उपस्थित पालकांचे मनपूर्वक आभार केले. शालेय व्यवस्थापन समिती ही शाळा शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यातील सेतूसारखी भूमिका बजावत असते. नव्याने निवड झालेल्या समितीकडून शालेय विकासासाठी दृष्टिकोन ठोस पावले उचलले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन. ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क.